पाणी टंचाई जी सातत्याने माझ्या भागात सगळीकडे, मग तो नेतिवली पेसिवली भाग असेल, दावडीचा भाग असेल, नांदिवली असेल किंवा PNT colony, Dombivli Gymkhana, Aire भाग, या भागात पण पाणी टंचाई सातत्याने जाणवते. काही लोक उपोषणाला बसली होती मागच्या 10 दिवसात, काही लोकांनी मोर्चे नेले, काही लोक आता अनंतमसारख्या ठिकाणी एकत्र जमा झाले होते. एकंदरीतच पाण्याची भीषण अवस्था आहे. आम्ही आज ती मीटिंग घेतली आणि त्यांना हेच सांगितलं की जास्त काही प्रयत्न करू नका तुम्ही, फक्त लोकसभेच्या निवडणुका ज्या लागायच्या आधी 2 महिने जी जादू केलेली तेवढीच जादू करा आणि आम्हाला तसं त्या पद्धतीने पाणी आलं तरी चालेल. त्यांना आमच्या पद्धतीने काय उपाययोजना करायच्या आहेत, नाही केलं तर आम्ही काय करू हे आम्ही सर्व त्यांना सांगितलेलं आहे. आणि असे आजच जांभूळला जो पाण्यावर पाणी शुद्धीकरणचा जो प्रकल्प आहे त्याला साफसफाईचं काम निघालं आहे, त्यामुळे 2 दिवस असे पाण्याचा प्रेशर कमी राहणार आहे. आम्ही त्यांना थोडा अवधी दिला एक 5-7 दिवसाचा की साधारण सोमवारपर्यंत ही परिस्थिती सुधारली नाही तर आम्ही MIDCवर मोठा मोर्चा नेणार आहोत.